फार्मसी महाविद्यालयाचे अहवाल मंत्रिमंडळ बैठकीत सादर करण्यात आले. माझाच्या बातमीनंतर शासकीय यंत्रणा अलर्ट मोडवर गेल्यात. दोनशे सत्तावीस डी फार्मसी महाविद्यालयांची चाचपणी होणार आहे, तपासणी होणार आहे. या दोनशे सत्तावीस पैकी एकशे अठरा डी फार्मसी महाविद्यालयांमध्ये सुविधांचा अभाव आढळला आहे. बी फार्मसीच्या अठ्ठेचाळीस महाविद्यालयात अनेक असुविधा असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलं आहे. उच्च शिक्षण मंत्री chandrakant patil संस्थांवर कठोर कारवाई करणार आहेत. महाविद्यालयाचे प्रवेश सुरू होण्यापूर्वी ही कारवाई होणार आहे. krishna kende आपल्याला अधिक माहिती देत आहेत. आपण krishna kende यांनीच छत्रपती संभाजीनगराच्या जवळच्या अशाच एका फार्मसी कॉलेजबद्दलचा भांडाफोड समोर आणला होता. कृष्णा,
आपण पाहिलं तर एबीपी माझाने ही बातमी दाखवली होती आणि त्यानंतर जे उच्च तंत्र शिक्षण विभाग आहे त्यांनी या सगळ्या महाविद्यालयाची तपासणी देखील केलेली होती. त्यामध्ये मागच्या तीन वर्षामध्ये डी फार्मसीच्या दोनशे सत्तावीस कॉलेजांना परवानगी देण्यात आली होती आणि या तपासणीनंतर असं लक्षात आलं की एकशे अठरा असे कॉलेज आहेत की जे पी सी आयने जी नामकं घालून दिली आहेत ती तिथं आढळली नाहीत. म्हणजे दोनशे सत्तावीस पैकी सुविधांचा अभाव असलेली जी महाविद्यालय आहेत ती एकशे अठरा आहेत. म्हणजे ही जी टक्केवारी होती ती पन्नास टक्के होती, त्यामुळे पन्नास टक्के महाविद्यालयात सुविधांचा अभाव नव्हता. तर बी फार्मसीची महाराष्ट्रातली अठ्ठेचाळीस अशी महाविद्यालये समोर आली आहेत की जिथं सुविधांचा अभाव आहे, म्हणजे प्राध्यापक वर्ग नसणे, शिवाय प्रॅक्टिकलसाठीच्या ज्या लॅब असणं आवश्यक आहे त्या नसणे आणि इतर सुविधा नसणे अशा प्रकारचं यामध्ये समावेश आहे. आठ महाविद्यालय बी फार्मसीची अशी आढळून आली डी फार्मसी की ती अत्यंत स्थिती या ठिकाणी वाईट आहे. आता या सगळ्यात काल जी बैठक झाली आणि त्यानंतर असा निर्णय झालेला आहे की या संस्थांवर कठोरात कठोर कारवाई करणं गरजेचं आहे आणि ती केली जाईल. आणि त्यांची जी कारवाई केली आहे ती या वेबसाईटवर या महाविद्यालयांची नावं देखील टाकण्यात येतील, जेणेकरून या महाविद्यालयात प्रवेश घेताना विद्यार्थी विचार करतील. आणि ही जी कारवाई आहे ती ही admissions process संपण्याच्या पूर्वीच करण्याच्या सूचना या ठिकाणी मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिलेल्या आहेत. प्रसन्न.
धन्यवाद कृष्णा, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.